नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 22 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस शिपाई भरती जी 2024 सध्या सुरू आहे त्यासाठी सर्वात महत्त्वाचे ठरणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपण हे जे प्रश्न आहेत हे सर्वच्या सर्व प्रश्न रिव्हिजन म्हणून घेऊ शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला WhatsApp group देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला प्रश्न पहिला आहे, शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश करण्यात आले. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण 2024च्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले काही प्रश्न देखील ॲड केलेले आहेत. लक्षात ठेवायचे, त्यासाठी करण्यात आली होती हरित क्रांती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न समजावून घ्यायचा मित्रांनो, शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली होती. यावरती अजून एक आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न विचारला जातो, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? तर पहा, MS Swaminathan हे जे आहेत हे भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. जर आपल्याला जागतिक हरित क्रांतीविषयी जर विचारलं, जागतिक हरित क्रांती, तर नॉर्मन बोरलॉग. लक्षात ठेवायचं आहे, हरित क्रांती कशासाठी करण्यात आली होती हे आपण पाहू शकता. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, सन 2005 मध्ये स्टॅनफर्ड विद्यापीठामध्ये दिलेल्या भाषणात स्टे हंग्री स्टे फुलिश असं कोणी म्हटलं होतं? मित्रांनो, हा जो कोट आहे पहा, हा सर्वात इम्पॉर्टंट असा कोट आहे. इम्पॉर्टंट म्हणण्यापेक्षा की हा खूप प्रसिद्ध असलेला कोट्स आहे. पहा, स्टे हंग्री स्टे फुलिश हा कोट्स कोणाचा आहे, जो की 2005 साली त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठामध्ये भाषण देत होते त्यावेळी हा कोट्स वापरण्यात आला होता. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर स्टीव्ह जॉब्स. लक्षात ठेवा, स्टीव्ह जॉब्स कोण आहेत यांच्याविषयी महत्त्वाचं आहे मित्रांनो. स्टीव्ह जॉब्स हे जे आहेत ॲपल कंपनी जे आहे त्याचे फाउंडर म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि स्टीव्ह जॉब्स जे सध्या आपण आयफोन वगैरे पाहतो हे सर्व त्यांचीच देण आहे असं आपल्याला म्हणता येईल. ॲपल कंपनीचे संस्थापक आहेत स्टीव्ह जॉब्स आणि त्यांनी 2005 साली विद्यापीठामध्ये स्टे हंग्री स्टे फुलिश हे भाषणामध्ये वाक्य वापरलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, कधी कधी आपल्याला यावरती असा देखील प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोणती व्यक्तिमत्व किंवा कोणते व्यक्ती हे ॲपल कंपनीशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जेफ बेझोस जे आहेत तर ते ॲमेझॉन कंपनीचे संस्थापक आहेत. बिल गेट्स जे आहेत हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक आहेत. या ठिकाणी आपल्याला पॉल ॲलनच्या ऐवजी कधी कधी मार्क झुकेरबर्ग दिलं जातं. मार्क झुकेरबर्ग हे जे आहेत हे फेसबुक म्हणजेच काय तर मेटा या कंपनीचे ते संस्थापक आहेत.
आणि आपल्याला इंडियामध्ये जर विचारण्यात आलं तर पहा नारायण मूर्ती, नारायण मूर्ती विचारलं जातं. तर नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत हे आपल्याला कमेंट करून मित्रांनो सांगायचं आहे. इंडियामधील लीडिंग IT कंपनीपैकी ती एक कंपनी आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, डी जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता आजार होण्याचा धोका जास्त असतो? पहा व्हिटॅमिन डी हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जर आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता जर असेल तर त्या ठिकाणी कोणता आजार होण्याची शक्यता जास्त असते आणि तो जो आजार आहे हा जास्त करून लहान मुलांमध्ये आपल्याला दिसून येतो. तर तो आजार आहे पहा पर्याय क्रमांक 4. तर पर्याय क्रमांक कोणता आहे 4, मुडदूस. मुडदूस हा जो आजार आहे हा व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे. व्हिटॅमिन डी हे जे आहे हे आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये जे सकाळचा जो कोवळा सूर्यप्रकाश असतो त्यामध्ये व्हिटॅमिन डी हे जास्त प्रमाणात असतं. या ठिकाणी रातांधळेपणा हा जो आहे हा व्हिटॅमिन ए च्या कमतरतेमुळे होतो. स्कर्वी हा जो आहे हा व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे होतो. आणि या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा आजार दिलेला जातो पहा आपल्याला बेरी बेरी हा जो आजार आहे हा व्हिटॅमिन बी च्या कमतरतेमुळे होत असतो. या ठिकाणी मुडदूस हे आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्रात 26 जून ही छत्रपती शाहू महाराजांची जयंती काय म्हणून साजरी केली जाते? यावरती आपल्याला दोन प्रश्न आहेत पहा, एक दिनविशेष देखील होतो आणि एक रेग्युलर प्रश्न देखील होतो. तर छत्रपती शाहू महाराजांची जयंती ही जी आहे ही कधी असते? तर 26 जून. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्रामध्ये 26 जूनला साजरी केली जाते आणि 26 जून या दिवशी त्यांची जी जयंती आहे ही काय म्हणून साजरी केली जाते? तर सामाजिक न्याय दिन. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान. पहा या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? दुधवा राष्ट्रीय उद्यान. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर उत्तर प्रदेश. पहा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान, जे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर वाघांसाठी प्रसिद्ध आहे. तर वाघांवरती अजून एक प्रश्न विचारला जातो पहा, आपला व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? पहा व्याघ्र दिवस कधी साजरा केला जातो? तर व्याघ्र दिन हा 29 जुलैला साजरा केला जातो. यावरती अजून एक प्रश्न विचारला जातो की भारतामध्ये सर्वाधिक वाघ कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त वाघ आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे, डॅश यांनी मुंबई येथे Indian National Trade Union Congress, पहा Indian National Trade Union Congress हे जे आहे ही कामगार संघटना कोणी स्थापन केली होती? मित्रांनो हा महत्त्वाचा प्रश्न आहे, याला कधी कधी आपल्याला इंटक असं देखील विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवायचंय, प्रश्न महत्त्वाचा आहे. Indian National Trade Union Congress या कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्थापना केली आहे इंटकची आणि यांनाच लोह पुरुष देखील म्हटलं जातं. पहा लोह पुरुष कोणाला म्हटलं जातं? सरदार वल्लभभाई पटेलला. कोणत्या ठिकाणी केली? तर मुंबई या ठिकाणी केली. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7 आहे, कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वतांच्या रांगांना तोरणमाळचे पठार म्हणून ओळखले जाते? पहा, कोणता असा जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये जो सातपुडा पर्वत आहे त्याच्या पर्वतरांगा त्यांना तोरणमाळचे पठार म्हणून ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर नंदुरबार हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये तोरणमाळचे पठार हे जे आहे हे सातपुडा पर्वतरांगांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या जोखडातून कोणत्या वर्षी मुक्त करण्यात आले? पहा, जोखडातून म्हणजे प्रॉपर मराठी शब्द या ठिकाणी वापरला आहे, पण सरळ सरळ आपल्याला प्रश्न असा आहे की गोवा हे जे राज्य आहे हे पोर्तुगीजांपासून कधी मुक्त करण्यात आलं किंवा कधी त्याला स्वातंत्र्य करण्यात आलं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 1961 हे जे वर्ष आहे, 1961 वर्ष, तर 1961 मध्ये गोवा हे राज्य जे आहे या राज्यामधून पोर्तुगीजांना पळवून लावलं किंवा त्यांच्या स्वातंत्र्यात म्हणजे त्यांना ते स्वातंत्र्य केलं पोर्तुगीजांमधून. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? मित्रांनो, असं म्हणता येतं पहा, ज्यावेळी मंगल पांडे यांनी गोळी झाडली पहिली तर ती गोळी झाडल्यापासूनच स्वातंत्र्याचा लढा जो आहे तो सुरू झाला होता. तर मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? तर ती छावणी होती पर्याय क्रमांक 4, तर बराकपूर ही जी छावणी आहे पहा बराकपूर, तर या छावणीमध्ये मंगल पांडे यांनी गोळी झाडून स्वातंत्र्याचा लढा जो सुरू केला होता. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती कंपनी कोणती आहे? हा प्रश्न आपल्याला 2024 मध्ये विचारण्यात आला होता आणि 2018 मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपल्या भारतामधील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर NTPC ही जी कंपनी आहे ही इंडियातील सर्वात मोठी ऊर्जा तयार करणारी कंपनी आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, बेरीबेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? अभावामुळे म्हणजेच कमतरतेमुळे होतो. पहा, बेरीबेरी आजार आपण मागच्या प्रश्नामध्ये देखील या प्रश्नाचा उल्लेख केला होता. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, तर जीवनसत्व ब, लक्षात ठेवा, व्हिटॅमिन बी च्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होत असतो. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला आरोग्य विभागासाठी सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिटॅमिन ए च्या कमतरतेमुळे आपल्याला रात आंधळेपणा होतो. पहा, रात आंधळेपणा. बी च्या कमतरतेमुळे बेरीबेरी होतो. सी च्या कमतरतेमुळे स्कर्वी हा आजार होतो, लक्षात ठेवा. आणि डी च्या कमतरतेमुळे मुडदूस हा आजार होत असतो. हे चारच आजार आपल्याला नेहमी विचारले जातात. आणि गलगंड जो आहे पहा, गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो.
प्रश्न क्रमांक 12 आहे, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत? पहा या ठिकाणी कितव्या राष्ट्रपती असं विचारलं नाही, कितव्या महिला राष्ट्रपती. या ठिकाणी महिला हा शब्द मित्रांनो इम्पॉर्टंट शब्द आहे. तर द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या आपल्या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. लक्षात ठेवा, पहिल्या प्रतिभा देवी सिंग पाटील, पहिल्या कोण आहेत? प्रतिभा देवी सिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत आणि भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, पहिली महिला किंवा पहिला महिला महाराष्ट्र केसरी हा बहुमान खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? प्रश्न मित्रांनो हा देखील महत्त्वाचा आहे. पहिली महिला यावरती आपल्याला खूप सारे प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये महाराष्ट्रातील, देशातील, जगातील असे देखील विचारले जातात. या ठिकाणी पहिली महिला महाराष्ट्र केसरी हा बहुमान कोणाला मिळाला? तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 2, तर प्रतीक्षा बागडी ह्या ज्या आहेत यांना पहिला महाराष्ट्र केसरी पुरस्कार मिळालेला आहे महिलांमध्ये. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, आधुनिक भारताचे जनक आणि प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? आधुनिक भारताचे जनक, आपल्याला एकच प्रश्न हा भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. तर आधुनिक भारताचे जनक किंवा प्रबोधनाचे अग्रदूत असं कोणाला म्हटलं जातं? तर हे म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 1, तर राजा राममोहन रॉय यांना असं म्हटलं जातं आधुनिक भारताचे जनक. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला हा प्रश्न एका MPSCच्या प्री एक्झाम मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. आपल्या आशियातील किंवा भारतात आशियातील विचारला आहे, आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? तर ते ठिकाण आहे पर्याय क्रमांक 2, तर रेवा हे जे ठिकाण आहे रेवा या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये ठिकाण येतं. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्हान नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? पहा या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न या ठिकाणी तयार होतात. तर पहिला प्रश्न आहे की कन्हान नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? तर नागपूर या जिल्ह्यामधून वाहते. दुसरा प्रश्न काय आहे की कन्हान नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ही वैनगंगा नदीची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, ब्रॉड बेस फरो हे तंत्रज्ञान खालीलपैकी कोणते पीक घेण्यासाठी वापरण्यात येते? हा प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला कृषी सेवकमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला आहे. ब्रॉड बेस फरो हे तंत्रज्ञान जे आहे हे कोणतं पीक घेण्यासाठी वापरलं जातं? तर भुईमुगाचं पीक घेण्यासाठी वापरण्यात येतं. ऑप्शन क्रमांक 2.
प्रश्न 18 आहे, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण कोणत्या खोऱ्यामध्ये वसलेलं आहे? या ठिकाणी डायरेक्ट प्रश्न आहे, राणीगंज हे जे ठिकाण आहे हे कोणत्या नदी खोऱ्यामध्ये वसलेलं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर दामोदर नदी खोऱ्यामध्ये वसलेलं आहे पहा राणीगंज हे ठिकाण. आणि हे जे आहे हे दगडी कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध असलेलं एक ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, रोगनिदान करण्याकरिता शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून घेऊन त्याची तपासणी केली जाते, त्या तपासणीला कोणती संज्ञा आहे? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे. एखाद्या वेळी जो रोग असतो तर त्या रोगाला ओळखण्यासाठी किंवा त्याचं निदान करण्यासाठी शरीराच्या भागाचा तुकडा काढून घेतला जातो आणि त्या तुकड्याची टेस्ट केली जाते, तर त्याला काय म्हटलं जातं? तर उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर त्याला बायोप्सी असं म्हटलं जातं. हा प्रश्न आपल्याला झेडपी आरोग्य विभाग आणि आरोग्य सेवकासाठी सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 20 आहे, कोणार्क सूर्य मंदिर हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जेवढे काही मित्रांनो 7 ते 8 असे मोठे मोठे मंदिर आहेत आणि त्यांचं राज्य आपल्याला हे नेहमी विचारलं जातं की कोणत्या राज्यामध्ये असतात, तर कोणार्क हे जे आहे हे ओडिसा या राज्यामधील एक मंदिर आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवण्यासाठी जॉईन करा आपलं marathi naukri चॅनल, त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF देत असतो. आणि मित्रांनो हे जे 20 प्रश्न आहेत तर यातील 6 ते 7 प्रश्न जशाच तसे आपल्याला 2024 मध्ये विचारण्यात आलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.